सीसीएमपी कोर्स सुरू करणे व होमिओपॅथी डॉक्टर्सना ॲलोपॅथी औषधोपचाराचा हक्क देण्याचा निर्णय पृथ्वीराजबाबा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडी सरकारने घेतला होता. पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या केम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूलच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी मिरजेत तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजबाबा चव्हाण यांच्या हस्ते झाला होता. त्यावेळी C C M P course सुरू करण्याची प्रथम मागणी Association of Management of Homeopathic Medical Colleges of महाराष्ट्राचा संस्थापक सचिव म्हणून पृथ्वीराज पाटील यांनी केली आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजबाबा चव्हाण यांनी तातडीने हा अभ्यासक्रम सुरू करण्यासंदर्भात अहवाल देण्यासाठी कमिटी नेमली. त्या कमिटीत होमिओपॅथी डीन डॉक्टर कवेश्वर दादा व मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य डॉक्टर भस्मे होते. सदर कमिटीने सी सी एम पी अभ्यासक्रम सुरू करण्याची शासनाला शिफारस केली. या कमिटीचा तो अहवाल कॅबिनेट मंत्रिमंडळात मंजूर करून राज्यपालांच्या मान्यतेने जी आर काढण्यात आला. हा अभ्यासक्रम प्रथम शासकीय व नंतर निमशासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना लागू करण्यात आला. राज्यातील हजारो होमिओपॅथिक डॉक्टर्सनी हा प्रमाणपत्र कोर्स उत्तीर्ण केला, परंतु या डॉक्टरांना ॲलोपॅथी औषधे खरेदी करणे व औषधोपचार प्रिस्क्रिप्शन देण्यात कायदेशीर अडचणी येत होत्या. सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टर्सना ॲलोपॅथी औषधोपचारासाठी पात्र समजण्याचा शासन निर्णय होणे आवश्यक होते. ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर भस्मे, डॉक्टर गोसावी व डॉक्टर रांजणेकर यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेरामध्ये नागपुरात हिवाळी अधिवेशनात बारा दिवस पृथ्वीराज पाटील यांनी उपोषण केले. हजारो होमिओपॅथी डॉक्टरांचा विधिमंडळावर मोर्चा काढून निवेदन दिले. शासनाने पृथ्वीराज पाटील यांच्या आंदोलनाची तातडीने दखल घेतली आणि दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चौदाचा शासन जी आर काढून होमिओपॅथी डॉक्टर्सना ॲलोपॅथी औषधे खरेदी व प्रिस्क्रिप्शन देण्याचा हक्क दिला. या कामी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजबाबा चव्हाण, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी मोलाचे सहकार्य केले होते, अशी माहिती पृथ्वीराज पाटील यांनी दिली.
दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयुक्त औषध व अन्न प्रशासन यांनी जे परिपत्रक काढले त्यामध्ये तत्कालीन महाविकास आघाडी शासनाच्या दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चौदाच्या निर्णयाचा संदर्भही दिला आहे. या परिपत्रकात शेवटी सदर महाराष्ट्र समचिकित्सा वैद्यकीय व्यावसायिक यांच्या औषध चिठ्ठीवर औषधांची विक्री करण्यापूर्वी त्यांचा नोंदणी क्रमांक व सी सी एम पी अर्हता प्राप्त केलेबाबतचा प्रमाणपत्र क्रमांक नमूद असल्याची खात्री करूनच सदर औषधांची विक्री करण्याची जबाबदारी ही किरकोळ औषध विक्रेत्यांची राहील हे निश्चित करण्यासाठी दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीसचे परिपत्रक काढल्याबाबत पृथ्वीराज पाटील यांनी शासनाचे व आयुक्तांचे अभिनंदन केले. सध्याच्या महाराष्ट्र होमिओपॅथिक कौन्सिलच्या प्रशासकीय मंडळाने परिपत्रकाकरिता पाठपुरावा केला त्याबद्दल पृथ्वीराज पाटील यांनी आभार मानले. या परिपत्रकामुळे कायदेशीर बंधनाबाबतचा संभ्रम दूर झाला आहे. राज्यातील काही वैद्यकीय व्यावसायिक होमिओपॅथिक डॉक्टर्सना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याचा हक्क या परिपत्रकात आता दिला असल्याचा व्हॉट्सॲप, फेसबुक व समाजमाध्यमात चुकीची माहिती देत आहेत. होमिओपॅथिक डॉक्टर्सना ॲलोपॅथी औषधोपचार हक्क दिल्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजबाबा चव्हाण यांच्या महाविकास आघाडी सरकारने सर्वपक्षीय संघटना, होमिओपॅथी डॉक्टर्स यांच्या आंदोलनामुळे दोन हजार तेरामध्येच घेतला होता, असेही पृथ्वीराज पाटील म्हणाले.